गहाळ झालेले तब्बल एकशे एक मोबाईल फोन तीन महिन्यात संबंधित नागरिकांना परत देण्याची कामगिरी नौपाडा पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केली आहे. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक मोबाईल संच गहाळ झाल्याबाबतच्या तक्रारी नागरिकांनी दिल्यामुळे त्याबाबत तपास सुरू केला होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी पथक स्थापन करून मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या. त्यानुसार नौपाडा पोलीस स्टेशनमधील सायबर कक्षाचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध सुरू केला. गहाळ झालेल्या मोबाईल फोनची माहिती तात्काळ सी ई आय आर पोर्टलवरती अपडेट करून सातत्याने त्याचा पाठपुरावा करून तपास पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या मदतीने मागील तीन महिन्यांच्या कालावधीत एकशे एक गहाळ झालेल्या विविध कंपन्यांच्या मोबाईल फोनचा शोध घेतला आणि ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांना आज परत करण्यात आले. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रिया ढाकणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन, पोलीस निरीक्षक सुनील तांबे, पोलीस निरीक्षक शरद कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह शेळके, पोलीस अंमलदार करणकुमार पाटील, अशोक कोल्हे, प्रतीक बावणे, गंगाधर तीर्थकर यांनी केली.
आज नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं दोन हजार बावीस ते पंचवीस मध्ये जे गहाळ झालेले मोबाईल होते त्यापैकी एकशे आठ मोबाईल मागील तीन महिन्यात आपण प्राप्त केलेले आहेत.
की आज नौपाडा पोलीस स्टेशन उत्कृष्ट अशी कामगिरी करून जवळजवळ एकशे दहा मोबाईल आहेत ते नागरिकांना परत केलेले आहेत आणि त्यातील एकशे एक मोबाईल आज त्यांनी नागरिकांना या ठिकाणी परत केलेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे.
त्यापैकी एकशे एक मोबाईल वाटपचा प्रोग्राम आज ठेवलेला आहे आणि यासाठी नागरिकांना हा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, कारण आज त्यांची गहाळ झालेली वस्तू मिळणार या आनंदानं ते इथं आलेले आहेत.
दीपक कुलकर्णी, न्यूज ठाणे.
त्या या कामासाठी आमचे सायबरचे पोलीस उपनिरीक्षक शेळके व त्यांची टीम, तसेच पोलीस निरीक्षक तांबेसाहेब प्रशासन व पोलीस निरीक्षक कुंभार व इतर अधिकाऱ्यांना त्यांना मोलाची साथ दिलेली आहे. त्यामुळं हे एवढे मोबाईल तीन महिन्यात रिकवर होऊ शकले. नागरिकांना या आव्हान आहे की आपण मोबाईलमध्ये ज्यावेळेस मोबाईल वापरतो, आता हायवेला आपल्याकडे बऱ्याचशा घटना घडतात की मोबाईल म्हणजे काही काम नसताना आपण ॲटोमध्ये पण मोबाईल हातात धरतो, जेणेकरून आपल्याकडं काय होतं ते मोबाईल स्नॅचर जे आहेत ते ॲटोत बसलेल्या लोकांचे पण मोबाईल स्नॅच करतात, किंवा आपण बसमध्ये चढताना मोबाईल कॅज्युअली मागच्या खिशात ठेवतो किंवा वर ठेवतो, तर तो व्यवस्थित हातात पकडून व्यवस्थित जर ठेवला किंवा खिशात ठेवलेले मोबाईल किंवा पर्समधून आणि मागच्या खिशात असे मोबाईल हे गर्दीच्या ठिकाणाहून जातात. तर आपण ज्यावेळेस मोबाईल घेतो त्यावेळेस व्यवस्थित ते हँडल केले पाहिजेत किंवा त्याची काळजी घेतली पाहिजे. आपल्याकडे एक सी I R म्हणून पोर्टल असतं की तो मोबाईल आपल्याकडे मिसिंग झाला किंवा चोरी झाला की त्या व्यक्तीनं आपल्याकडे मिसिंगची तक्रार दिल्यानंतर की त्यामध्ये आपण सर्व माहिती त्या मोबाईल नंबरचा I M E I वगैरे सगळं मॉडेल वगैरे सगळं भरतो त्यामध्ये सी I R पोर्टलमध्ये. आणि ज्यावेळेस कोणी तो मोबाईल ज्याच्याकडे जाईल, कोणा कोणी चोरीचा विकत घेईल किंवा ज्यानं चोरलेला असेल त्यामध्ये दुसरं सिम कार्ड टाकलं की ते आपल्याला सी I R पोर्टलमध्ये रिफ्लेक्ट होतं. मग त्यावरून आपण त्या नवीन जो नंबर प्राप्त झालेला असतो त्याला कॉल करतो आणि अशा तऱ्हेनं लोक आपल्याला म्हणजे ते चोरीचा मोबाईल म्हणल्यानंतर आणून दे परत देतात पोलीस स्टेशनला.